कराड परिषद याची सार्वजनिक निवडणूक आता जाहीर झालेल्या आहे त्याप्रमाणे प्रचार चालू आहे शिवसेनेचे उमेदवार श्री सिंह यादव आहेत तर इथं नगराध्यक्ष उमेदवारासाठी सिंग नाना पाटील यांनी उमेदवाराचा अर्ज दाखल केलेला आहे पण त्यांचा जो अपक्ष अर्ज आहे तर ती शिवसेना पक्षाचं चिन्ह व माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांचे फोटो तसंच पालकमंत्री शंभराज देसाई यांचे वेगवेगळे फोटो वापरून दिशाभूल करत आहेत मतदारांची दृष्टीने दिशाभूल होऊ नये यासाठी प्रेसरूप आम्ही आज आयोजित केलेलं आहे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री सिंह यादवच आहेत माणसांनी मतदारांनी त्याच्या दिशाभूलाला भुलू नये यासाठी आम्ही आज निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अधिकारी यांना आम्ही शिवसेनेचं जिल्हाप्रमुखांचं निवेदन तसंच संपर्कप्रमुख व माझं शहर प्रमुखच्या निवेदन आज आम्ही शासनाला दिलेलं आहे व त्यांना योग्य ती कारवाई त्यांच्यावर करण्यासाठी आम्ही सूचित केलेलं आहे पालकमंत्र्या बरोबर संदर्भात चर्चा झाली आहे हो पालकमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे संपूर्ण मंत्र्यांची चर्चा झालेली आहे बाळासाहेब भवनवरनं चर्चा झालेली आहे त्यांनी काय सांगितलं यासंदर्भात तिने तसं वापरता येणार नाही सांगितलं चिन्ह व आपल्या नेत्याचे फोटो बॅनरवर वापरता येणार नाही व पंपलेटची पुस्तकं काढलेली आहेत त्यात वापरता येणार नाहीत तुम्ही सुरुवातीलाच म्हणलात की सिंह यादव हे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत पक्षाचे अधिकृत उमेदवार असतील तर त्यांना मग ते धनुष्य चिन्ह पाहिजे ना आपण पुरस्कृत केलेलं आहे ना आघाडीकडनं त्यांना जिल्हा समन्वय शिवसेना तसं रणजित पटला कुठं पद आहे का शिवसेनेचं विषय पदाचा नाही इथं तुम्ही म्हणताय की अधिकृत उमेदवार आहेत अधिकृत उमेदवाराला पक्षाचं चिन्ह असत तुम्ही एखाद्या आघाडीतून निवडून निवडणूक लढवणार असतील तर एका आघाडीतून निवडणूक लढवताना आपण दोन चिन्हांवरती लढवू नाही शकत ज्याच्या त्याच्यामुळं जो तिथून चिन्ह येईल त्या चिन्हावरती ते लढतील पण ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि त्यांना जिल्हा समन्वयक हे पद शिवसेनेनं दिलेलं आहे फक्त ते आघाडीतून लढत आहेत म्हणून चिन्हावर लढत नाही नगराध्यक्ष उमेदवार जे आहेत पक्ष त्यांनी काय वापरले आता माननीय उपमुख्यमंत्री यांचे फोटो वापरतो वाप मा, वाप ना बॅनरवर तुम्ही आता बघत असाल कार्डमध्ये पॉम्पलेट बघताय वेगवेगळ्या पॉम्पलेटरवर त्यांचे फोटो आहेत ना ते त्यांचे बाहेर जे बॅनर आहेत जे स्क्रीन फिरत आहेत त्या स्क्रीनवरती त्यांचे जे त्यांनी पॉम्प्लेट छापलेले आहे त्या सर्वांवरती त्यांनी शिंदे साहेबांचा आणि देसाई साहेबांचा फोटो लावलेला आहे त्याशिवाय ते चिन्ह सुद्धा लावतात हे जुनी जे कार्यक्रम झालेले आहेत ते ते तू यूज करतो ना वापर करतोय आता पण त्यांना तो वापर करण्याचा अधिकार पक्षांनी दिलेला नाही आणि त्यांना तो पक्षाचा अधिकार नसताना वापरता येणार नाही परंतु जसं आपण निवडणुकीच्या त्या पत्रकावर म्हणा किंवा कुठल्या पोस्टरवरती आपण महापुरुषांचे फोटो छापतो किंवा आपले जे आदरणीय मोठे कोणी नेते असतील वरिष्ठ नेते ने यांचे फोटो छापत असतो परंतु ते एक श्रद्धास्थान म्हणून छापतो काही बाबासाहेबांनी सांगितलं नाही फुलेंनी सांगितलं नाही शाहू महाराजांनी सांगितलं नाही की आमचे फोटो छापा परंतु जर आमची श्रद्धा असेल तर ते फोटो छापू शकतो तसं त्यांची जर श्रद्धा असेल एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती तर शिंदे साहेब हे एका पक्षाचे मेन नेते मुख्य नेते आहेत मुख्य नेते, नेते।, नेते ज्या वेळेला एखाद्या आघाडीला शिवसेना पुरस्कृत म्हणून जाहीर करतात त्यावेळेला त्या आघाडीनेच आमच्या पूर्णपणे प्रोटोकॉलचा उपयोग करावा असं त्यात नमूद केलेलं आहे परंतु कुठलंही संमती न देता कुठल्याही अपेक्षा उमेदवाराला कोणत्याही प्रकारचं पक्षाचं चिन्ह किंवा आमच्या मुख्य नेत्यांचं किंवा अन्य नेत्यांचं कोणतंही पोस्टर छापता येणार नाही जिल्हा प्रमुखांनीच पत्र दिलेलं आहे ह्या ह्याच प्रांताला आपण दिलेलं आहे जिल्हा प्रमुखांचं पत्र तसं माझं शहर प्रमुखाचंही पत्र आपण दिलेलं आहे प्रांतांना वरिष्ठांना विचारूनच केलेलं आहे काय अडचण आहे पालकमंत्र्यांची पण चर्चा झालेली आहे संपर्क प्रमुख सरंजी कंसे साहेब यांचीही चर्चा झालेली आहे बाळासाहेब भवन जे आमचं मेन हे आहे ठिकाण तिथूनही चर्चा करून आपण आज पत्रकार सांगा त्यांच्या चिन्हाला आता तुमचा विरोध आहे वापरतो वगैरे भविष्यात ते शिव शिवसैनिक म्हणून तुमच्या शिवसेनेच्या पक्षात राहणार आहेत काय भूमिका आहे त्यांना कशा त्यांनी आजपर्यंत कधीही जाहीर पक्ष प्रवेश केलेला नाही त्याच्यामुळे ते पक्षात आहेत असं आम्ही म्हणू शकत नाही पक्षप्रवेश कुठं केलाय शिवसैनिक म्हणून बरेच जण काम करतात त्यांनी पक्षप्रवेश का नाही केला इतकी वर्ष सगळ्यांनी मेहरबानांनी कार्यक्रम घेऊन राजेंद्रसिंग यादव मेहरपांनी कार्यक्रम घेऊन जाहीर पक्ष प्रवेश केला तसा मला यांचा पक्ष प्रवेश झालेला एखादा व्हिडिओ किंवा एखादा फोटो तुम्ही कार्यक्रमात साहेब आपण काम त्यावेळेला ते होते आता या संदर्भात नाही आणि आता जी बा शेनेनं आमची तिकीट दिलेली आहे ती राजेंद्रसिंह यादवना दिलेलं आहे त्यामुळे त्यांचा इथे काय संबंध आहे तीन तारखेनंतर त्यांचा काय असेल ते विषय असेल पण आता त्यांना चिन्ह आणि आमचे मुख्य नेते शिंदे साहेबाचं पोस्टर त्यांना वापरता येणार नाही

आणि प्रांत आम्हाला सांगितलेलं आहे की दोन चार तासात म्हणजे आजच्या दिवसात ही कारवाई आम्ही त्यांना नोटीस पाठवतो आणि ती पूर्ण करायला त्याबद्दल घेतलेलं आहे तुम्हाला प्रांताधिकाऱ्यांनी किंवा जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी तुम्हाला काय त्याबद्दल हे सांगितले ते काय कारवाई सांगितली दोन तासात नोटीस देतो म्हणून सांगितलेलं आहे दोन जर नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई सरकारी कारवाई करू असं असं सांगितलं निर्णय वरिष्ठ आमचे ते निर्णय आम्ही घेऊ शकत नाही शिवसेना ही पहिल्यापासून आम्ही रुजवलेली आहे कराड शहरात आम्ही शाखा काढलेल्या आहेत तिने अजून एकही शाखा काढलेली नाही शिवसेनेची नाही शहरातीची काय भूमिका राहणार आहे नाही आम्ही वरिष्ठ जे निर्णय घेतील त्यावर आम्ही थांब पण आता तर त्यांचा काही संबंध येत नाही तर शिवसेना असेल तर शिवसेनेच्या नियमाप्रमाणेच काम करायला लागेल शिवसेनेच्या प्रोटोकॉलप्रमाणेच काम करायला लागेल इथून पुढं